आम्ही सर्वजण महाराष्ट्रातील प्रत्येक बालकास पायाभूत शिक्षण, कौशल्ये आत्मसात करण्यास उपयुक्त शैक्षणिक वातावरण निर्मिती करण्यास कटिबद्ध आहोत. आपण सारे मिळून आपल्या मुलांसाठी निखळ, आनंददायी, समृद्ध अनुभवाच्या संधी देणारी, अभिव्यक्तीचं आकाश खुलं करणारी, मुक्त छंद जोपासणारी, नेतृत्वाच्या संधी देणारी आणि आत्मसन्मान जपणारी शाळा निर्माण करूया.
गुणवत्ता.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण.
बलवान गुणवान हो चारित्र्याची खाण. घेऊ सोबत तंत्रज्ञान, घेऊ सोबत तंत्रज्ञान, शिकवूया नीतिमत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
गुणवत्ता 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 गुणवत्ता.
ध्यास आमचा गुणवत्ता.
पाच दुनी 10, 5 त्रिक 15, 5 चोवीस, 6 पंचे 30, 6 6 36, 18, 19, 20, 21, 22.
97, 15,497. सर्व अंक बरोबर दाखवा इकडे. 15,497 बरोबर आहेत? बरोबर आहेत? रेडी? Odd number. नयन, तू कोणतं केलं आहे? मी काय म्हटलं? कोणता नंबर म्हटलं?
ध्यास आमचा गुणवत्ता.
ऑड नंबर. तू इव्हन नंबरला सर्कल केलेला आहे. हां, या ग्रुपचं चुकलेलं आहे. हां.